नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आज आपण आहे ना हिरव्या मुगापासून खूप छान असा नाश्ता बनवतोय. तुम्ही नाश्ता बनवू शकतात किंवा जेवणाच्या किंवा रात्रीच्या पण जेवणासाठी हा बनवू शकतात. खूप छान टेस्टी बनतं आणि मेन म्हणजे खूप हेल्दी आहे. आणि तुम्हाला जर शुगर असेल तर तुम्ही हा पदार्थ खाऊ शकता, इतका पौष्टिक आहे. याच्यात आपण इनो सोडा वगैरे काही न वापरता छान बनवतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू.
इथे बघा, एक एक कप भरून मी मूग घेतलेले. आता हे छान असे क्रिस्पी होण्यासाठी आपण इथे हे तांदूळ टाकतोय. इथे कोणते तांदूळ घ्या तुम्ही, तीन चमचे घेतलेले आहेत मी. आता हे छान स्वच्छ धुवून घ्यायचे. तर यामध्ये आपण पुरेसं पाणी घालायचं आहे, भरपूर पाणी घाला. आणि हे आता आपण सात ते आठ तास किंवा पूर्ण रात्रभर भिजत ठेवायचे.
हे बघा, इथे आता आपले मूग मस्त असे भिजले गेलेले ते त्याच्यातलं पाणी काढून आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं आहे. मस्त छान असे भिजले पाहिजे. तुम्हाला जर सकाळी जर करायचं असेल ना नाश्त्याला हे डोसे, तर तुम्ही हे रात्री भिजवून ठेवू शकता. या दुपारी करायचे असेल, संध्याकाळी करायचे असेल तर कमीत कमी हे आपल्याला सहा ते सहा सहा ते सात तास तरी भिजले पाहिजे. अशा प्रमाणात टाकायचं, म्हणजे सकाळी लवकर टाकायचे, मग दुपारपर्यंत छान असे भिजले जातात. आता इथे आपण हे सगळे काढून घेतोय मिक्सरच्या जारमध्ये. छान असं बारीक करून घ्यायचे आता हे आपल्याला. आता आपण यामध्ये अर्धा इंच अद्रक टाकतोय आणि एक चमचा जिरं टाकतोय. याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर. आता हे आपण थोडंसं पाणी टाकून पूर्ण पेस्ट करून घेऊ याची.
हे बघा, इथे आता आपलं हे मस्त छान दळून झालेलं आहे. असं छान बारीक दळून घ्यायचं आहे. तर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ.
यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला आणि छान असं फेटून घ्यायचं. हे बघा, मस्त दळल्या गेलेलं आहे. याच्यात आता पाणी पण टाकायची गरज नाही पडत आहे मला. तुम्हाला जर वाटलं की खूपच घट्ट आहे तर मग तुम्ही पाणी त्याच्यात ॲड करू शकता. थोडंसं पाणी टाकायचं. आता हे आपण साईडला ठेवू, चटणी बनवायला घेऊ. इथे दोन टोमॅटो घेतलेले आहे, ते ना आपल्याला थोडेसे जाडच कापून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचं बसायचं आहे. आपल्याला ही चटणी करायची आहे, त्याच्यामुळं मिक्सरला बारीक होऊन जाईल ते. बघा असं करून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. जिरं टाकायचं थोडंसं. इथे मी सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे, तुम्ही काळी घेतली तरी चालेल. छान परतून घ्यायची आहे. त्याचबरोबर तीन लाल तिखट मिरच्या घेतलेल्या आहे मी, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या परतून घ्यायचं हे. आणि मग त्याच्यात आता आपल्याला टमाटर टाकायचं आहे. तर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, अगदी थोडं टाकायचं आहे, जेणेकरून आपले टमाटर आहेत ना लवकर असे नरम होतील. मग तर इथे हे छान असं गरम झालेलं आहे, बंद करते मी गॅस. थंड होऊ देऊ आता हे पूर्ण आपण. तर इथे मी कांदा कापून घेतला, बारीक छान असा कापून घ्यायचा आहे. तेथे दोन मिरव्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, त्या पण बारीक कापून घ्यायच्या. आपल्याला या डोशावर टाकण्यासाठी आपण हे कापून घेतोय. हे बघा, असं बारीक कापून घ्यायचं.
ते मी गाजर किसून घेते. इथे तुम्ही कोणतेही स्टफिंग करू शकता, पनीर पण घेऊ शकता तुम्ही इथे, छान लागतं पनीर पण. आता सध्या गाजरचा सीझन आहे म्हणून मग मी इथे गाजर वापरतेय. ते इथे थंड झालेलं आहे. आपण आहे ना दळायला घेऊ आता. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता इथे मी थोडं चिंचेचं बुटूक घेतलेलं आहे, थोडंसं पाणी टाकून छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे चटणीची. हे बघा इथे आपली चटणी मस्त तयार झालेली आहे. हे बघा आता आपण याला तडका देतोय. इथं मी पॅनमध्ये बघा तेल गरम केलेलं आहे अर्धा चमचा. आता त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची. गॅस बंद करते मी. जिरं मोहरी टाकली का थोडासा हिंग टाकायचा, त्याचबरोबर कढीपत्ता आणि या मिरच्या टाकून घ्यायच्या. आणि हे जे आपले गरम गरम तडका हा याच्यात टाकून द्यायचा चटणीवर. एक नंबर चटणी बनते ही, नक्की करून बघा. हे बघा मस्त झालेले. आपण टमाटर तर शिजवताना मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मी इथं मीठ नाही टाकलेलं आहे. तुम्हाला जर शिजवताना नसेल टाकायचं तर मग आता टाकलं तरी चालेल. चला तर मग आता आपण डोसा बनवायला घेऊ. तर आपण हे जे दळून घेतलेलं आहे याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावर आपल्याला एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे.
टिश्यू पेपरने सगळीकडे पसरवून घ्यायचं. तर याच्यावर आपल्याला पाण्याचा शिपका मारायचा आहे. पाण्याचा शिपका मारून छान असं पुसून घ्यायचं सगळीकडनं. म्हणजे मग काय होतं की आपला हा जो तवा आहे ना क्रिश होऊन जातो, मस्त सॉफ्ट होऊन जातो. मग आपले जे डोसे आहेत ना ते चिपकत नाही मग तव्याला. तर मी इथे एक पळी टाकलेलं आहे. तर हे असं व्यवस्थित एका साईडनेच असं डोशासारखं पसरत चालायचं आहे. बघा किती छान मस्त असं जाळीदार आणि मस्त होत आहे. हे बघा छान झालेलं आहे. हे बघा जवळून दाखवते मी तुम्हाला, मस्त आलेला आहे आपला डोसा. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं पुन्हा आणि हे जे आपण स्टफिंग करून घेतलेलं हे टाकायचं. कांदे, हिरवी मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालतं. खूप छान टेस्टी बनतो हा डोसा. तुम्हाला जर आपले जे नॉर्मल जे डोसे असतात ना डाळ तांदळाचे, ते जर येत नसतील किंवा बिघडत असतील तुमचे, हा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्हाला मग प्रॅक्टिस पण होईल याची. हे बघा बघा एकदम मस्त आल्हाद निघून जातात ते. हे बघा किती छान झालेले बघा, क्रिस्पी पण एकदम मस्त झालेले आहेत. हे बघा बघा मस्त छान आलेले आहेत. हे बघा तुम्हाला दाखवते, खूप अजून गरम आहे, मस्त छान झालेले ते. हे बघा पुन्हा एक करून दाखवते तुम्हाला. पहिले तेल लावून घ्यायचं तव्याला आणि मग थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आणि असं टिश्यू पेपरने किंवा का कपडा असेल ना त्याच्याने असं पुसून घ्यायचं ते. आपण पुन्हा एकदा एक चमचा टाकायचा आणि असं हे बघा, एका साईडने असं फिरवत चालायचं. खूप छान टेस्टी बनतो हा आणि बनवायलाही खूप सोपा आहे. नक्की करून बघा तुम्ही. थोडा वरतून सुकल्यासारखा झाला का थोडं तेल सोडायचं असं. कांदा, गाजर. तुम्ही इथे आहे ना चीज पण वापरू शकतात बरं का. चीज टाका, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही याच्यावर टाकू शकता. खूप टेस्टी लागतं. हे बघा, इथे आपला डोसा आहे ना खूप छान बनवून तयार झालेला आहे. हे बघा, बघा छान झालेला आहे. नक्की करून बघा, तुम्हालाही आवडतील हे डोसे. खूप हलके फुलके होतात. हे बघा, बिघडायचे अजिबात हे नाही त्याची. खूप छान टेस्टी बनतात हे. बघा, इथे आपला नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तुम्ही आज दुपारच्या जेवणामध्ये किंवा याच्यामध्ये पण खाऊ शकतात, सकाळी नाश्त्यामध्ये. हे बघा किती छान मस्त झालेले ते, क्रिस्पी झालेले, खूप छान झालेले ते. असं काय म्हणतात त्याला, तोडायची पण इच्छा होत नाही आहे, एवढे छान झालेले ते, मस्त झालेले आहे. बघा जाळी तर बघा किती छान आलेली आहे. बघा मस्त छान असे झालेले ते. हे बघा इथे चटणी आहे ना अशी घ्यायची, अशी टाकायची. ही आयडिया आहे ना मला <laughs> मुलीने सांगितली माझ्या. बघा किती छान मस्त आलेलं आहे. मला तर खरंच खूप आवडलं. छान टेस्टी लागतात. आपले नेहमीचे डोसे खाण्यापेक्षा आहे ना हे खाऊन बघा तुम्ही, तुम्हालाही आवडतील. पौष्टिक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात आपण इनो सोडा वगैरे काही न वापरता किंवा दही पण नाही वापरले आपण याच्यामध्ये. बघा मस्त छान झालेले ते.
बघा इथे आपलं मस्त छान असं डोसे बनवून तयार झालेले ते. मी इथे हिरव्या मुगाचे, अख्ख्या हिरव्या मुगाचे आपण डोसे बनवले ते. हे डोसे तुम्ही नाश्त्याला म्हणा किंवा जेवणामध्ये पण खाऊ शकता. इतके पौष्टिक आणि याच्यामध्ये आपण इनो, सोडा, दही वगैरे काही नाही घातलेलं आहे, तरी पण खूप छान टेस्टी झालेले ते, क्रिस्पी झालेले ते. आपण इथे जे तांदूळ वापरले होते ना त्याच्यामुळे हे क्रिस्पी झाले. तुम्हाला जर क्रिस्पी नसेल आवडत तर तुम्ही नुसते मुगाचे केले तरी चालतील. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.